नमस्कार. आजीने खूपच नाटक केलेलं असतं आणि आजीला खूपच राग आलेला असतो. आजीने केअरटेकर म्हणून ईश्वरीला तिच्या घरी यायला सांगितलेलं असतं. त्यामुळे ईश्वरी खूपच चकित पडलेली असते. अर्णव आजीला बोलतो, आजी खरंच तुला केअरटेकर म्हणून मिस इंदोर पाहिजे? तेव्हा लगेच आजी बोलते, हो, ईश्वरीशिवाय माझी काळजी कोण घेऊ शकतंय? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, असं काय करतेस अगं, तुझी काळजी कोणीही घेईल, तुला काळजी करायची गरजच नाही. तेवढ्यात मात्र वल्लरी बोलते, कशाला काळजी करताय, तुमची काळजी घ्यायला या घरात माणसं आहेत, नका काळजी करू तुम्ही. आता एकच गोष्ट सांगू का, उगाच ह्या ईश्वरीला या घरात आणायची नाटकं चालू करू नका. मला काही कळत नाही असं नाही, मला सगळं काही समजतं. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, आजी तुमची केअरटेकर करायची गरजच नाही. खरं सांगायचं तर तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या या घरातली लोकच तुमची केअरटेकर आहेत, तुम्ही कशाला उगाच मला बोलवताय? तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्यानी असं बोलताच आजी बोलते, ईश्वरी तुला फक्त यायला जमणार आहे की नाही ते फक्त सांग, बाकी मला तुझं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, काही झालं तरीसुद्धा मी तुझं हे वागणं अजिबात सहन करून घेणारच नाही आणि मुळात मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. ईश्वरी हे सर्व थांबव आणि तू जर का हे सर्व थांबवलंस तरीसुद्धा तुला नीट काय ते कळेलच. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने ओरडते, पुरे झालं, आता मला काही एक बोलायची गरजच नाही, मला लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र वल्लरीचं हे बोलणं ऐकून अर्णव बोलतो, जर का आजीची इच्छा आहे तर ईश्वरी इथे केअरटेकर म्हणून येणार. तेव्हा मात्र आजी बोलते, केअरटेकर माझी असशील ईश्वरी, पण कधी एकदा अर्णवच्या प्रेमात पडशील याचं भान तुलाच राहणार नाही. ईश्वरी मी हे सर्व तुझ्यासाठी करते, तू केअरटेकर म्हणून येशील पण हळूहळू तू अर्णवच्या जवळ जाशील आणि या वल्लरीच्या नाकावर टिचून तू हे सगळं काही करशील की नाही बघ, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, आजी खरंच विचार करा, तुम्ही असा का विचार करताय? तेव्हा लगेच आजी बोलते, तुला फक्त माझी काळजी घेण्यासाठी यायचं आहे की नाही ते फक्त सांग, बाकी मला काही एक ऐकायचं नाही आणि बाकी मला ऐकण्यात इंटरेस्टसुद्धा नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव.
आणि प्लीज इथे येत जा. तेव्हा ईश्वरी बोलते, हो तुमची इच्छा आहे ना तर मी नक्कीच येईन. इकडे अर्णव त्याच्या बेडरूममध्ये असतो आणि तो मोठ्याने बोलतो, आता मिस इंदोर लव रोजच्या रोज इथे येणार आणि काही झालं तरीसुद्धा मिस इंदोर इथे येणार म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. आता मला कोणत्याच गोष्टीची काळजी घ्यायची गरजच नाही, सगळं काही नीटच होणार आणि मला न काही झालं तरीसुद्धा आता कोणत्याच गोष्टीचा विचार सुद्धा करायची गरज नाही. ईश्वरी आता माझ्यापासून कुठेही लांब जाणार नाही, ती माझ्या जवळच असणार आणि कायम माझ्या सोबतच असणार. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच इकडे खुश असते आणि ती म्हणत असते, अर्णव सर खरं तर मलाच कळत नाही काय करावं ते. खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टीचा विचार करायचा आहे, पण तो कसा ते समजत नाही. पण मी नक्कीच सगळ्या गोष्टीचा नीट विचार करेन आणि सगळं काही मी नक्कीच नीट करेन. आता तर मला प्रत्येक गोष्टीचा विचार केलाच पाहिजे आणि त्यासाठी मी कोणत्याही थराला जाईन. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी खूपच खुश असते आणि तिला खूपच आनंद झालेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, आता सगळ्याच गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, पण क कशा त्याच मला कळत नाही. पण मी मात्र आता शांत बसणार नाही, मी सगळं काही नीट करणारच. इकडे ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ईश्वरी तिच्या आईला म्हणते, मलाच कळत नाहीये नक्की काय चालू आहे ते, पण जे काही चालू आहे ते भयानक आहे आणि काही झालं तरी सुद्धा हे भयानक वागणं मला आता पटत नाही. मला खरंच खूपच चुकीचं वाटतंय, पण शेवटी माझा नाईलाज होतोय आणि मला काहीच बोलता येत नाही आहे. त्यावेळेला लगेच सुप्रिया बोलते, कोणत्याही गोष्टीचा विचार करायची गरजच नाही, सगळं काही नीट होईलच याची मला खात्री आहे आणि माझा विश्वास आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, आता पुरे, आता सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत आणि त्या कशाही करून मला लवकरात लवकर नीट करायच्या आहेत. त्यावेळेला सुप्रिया बोलते, कशाला काळजी करतेस, नको काळजी करूस कोणत्याही गोष्टीचं, तू प्लीज जा, त्यांची इच्छा आहे ना तू त्यांच्या जवळ असावं तर तू तिथे थांब. तेव्हा मात्र ईश्वरी सुप्रियाला बोलते, आई तुझी इच्छा आहे ना तर मी जाते, पण आता मात्र मला कळून चुकलंय की कोणत्याही गोष्टीचा आता अर्थ राहिलेला नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, आई प्लीज बोल ना गं. तेव्हा सुप्रिया बोलते, मलाच कळत नाही ते असं का बोलतायत ते मलाच समजत नाही, मी काय उत्तर देऊ तुला. तेव्हा आजी बोलते, काही उत्तर द्यायची गरज नाही, सगळं काही ठीकच होईल आणि लवकरात लवकर सगळं काही नीटच होणार. इकडे मात्र अर्णव आजीला म्हणतो, आजी thank you, तू माझ्या मनातलं अगदी चोख ओळखलंस. त्यावेळेला आजी बोलते, अर्णव अरे तुझ्या मनातलं नाही ओळखणार तर कोणाच्या मनातलं ओळखणार? तू खुश आहेस ना अर्णव, माझ्यासाठी दुसरं काहीच नको आहे. अर्णव खरं सांगायचं तर तू आनंदी तर मी आनंदी. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आजी मी खूपच खुश आहे, मी तुला सांगू शकत नाही, माझा आनंद मी व्यक्त करू शकत नाही. आणि आता मात्र अजिबात अजिबात कोणत्याच गोष्टीला उत्तर द्यायची गरजच नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आजी तू न सांगता माझ्या मनातलं ओळखलंस, तू मिस इंदोरला मुद्दामून इथे बोलवलंयस, मला काही कळत नाही का? मला सगळं काही समजतं, पण एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर सगळं काही नीटच होईल. तेव्हा लगेच आजी बोलते, काही एक काळजी करायची गरज नाही, आता सगळंच नीट होणार याची खात्री मला आहे. अर्णव तुझ्या आयुष्यात आता ईश्वरी येणार म्हणजे येणारच, तू काळजीच करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, आजी तू माझ्या सोबत आहेस हे मला चांगलंच माहिती आहे, पण प्लीज आजी मिस इंदोरचं काय, ती आली पाहिजे ना? त्यावेळेला लगेच आजी बोलते, ती येणारच, तू काळजीच करू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर ईश्वरी केअरटेकर म्हणून अर्णवच्या घरी येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.